नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुलसी विन ज्याचे घर ते तव जाणावे अघोर, तेथ वसती यम किंकर आज्ञा आहे म्हणून. तुलसी वृंदावन ज्याचे घरी त्यासी प्रसन्न श्रीहरी. तुलसी वृंदावना जे करीती प्रदक्षिणा, जन्म मरण नाही त्यांना नामा म्हणे. याचा अर्थ असा होतो की ज्या घरात तुळस नाही तर ते घर अघोर मानलं जातं, भयंकरच म्हणायला हवं. तिथं यमदूताचे वास्तव्य असते, ते ईश्वराची आज्ञा म्हणून. ज्यांच्या घरी तुळशी वृंदावन आहे तर त्याला श्रीहरी प्रसन्न असतात आणि जे तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालतात तर त्यांचे जन्ममरण चुकलेच म्हणून समजावे. नामदेवांचा हा अभंग नीट वाचला तर त्यातील खरा अर्थ धार्मिकतेपेक्षा वैज्ञानिकच अधिक आहे हे आपल्या लक्षात येतं. ज्याच्या घरी तुळस नाही तिथे श्रीहरी नव्हे तर यमदूत वास्तव्याला येणार आहेत हे त्यांचे सांगणे म्हणजेच विज्ञानाला लपेटून आहे. तुळशीचं एक पानही त्रैलोक्या समान आहे असं सांगताना संत एकनाथांनी म्हटलं आहे की तुळशीचे पान एक त्रैलोक्या समान, उठोने या प्रातकाळी वंदी तुळशी माऊली, मनीचे मनोरथ पूर्ती हेची सत्य, तुळशीचे चरणी शरण एका जनार्दनी. तर अशा या अत्यंत पवित्र असलेल्या तुळशीचा आज आपण एक उपाय जाणून घेणार आहोत. या तुळशीची काडी आपल्याला घरामध्ये एका ठिकाणी ठेवायची आहे. आता ही काडी कोणत्या ठिकाणी ठेवायची आहे, कशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुळशी माता ही माता लक्ष्मीचं स्वरूप असून तुळशीमध्ये लक्ष्मी माता वास करत असते आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये हे तुळशीचं रोप लावलं जातं. तुळशीची नित्यपूजा करून तुळशीला जल अर्पण केल्यानं माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहते. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होते, सर्व दुःखांचा नाश होतो. त्याचबरोबर तुळशीमुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. प्रत्येकालाच वाटत असते माता लक्ष्मीची आपल्यावर नेहमी कृपा असावी, तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची संपत्तीची कमतरता भासू नये आणि यासाठी अनेक लोक उपाय देखील करत असतात. जीवनामध्ये पैसा मिळवण्यासाठी कठोर परिश्रम देखील करतात, पण कधी कधी असं होतं की पैशासंबंधित समस्यांना अंत नसतो आणि त्यामुळेच आपण जर काही तुळशी संबंधित जर प्रभावी उपाय केले तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. आपल्या अंगणातील दारातील जर तुळस पूर्णपणे सुकली असेल, वाळून गेली असेल तर त्या तुळशीचं आपल्याला काय करावं हे समजत नाही आणि सुकलेली किंवा वाळलेली तुळस आपल्या अंगणामध्ये घरासमोर ठेवू नये असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं आणि म्हणूनच आपल्याला ही तुळस लगेच काढून टाकायची असते आणि त्या ठिकाणी नवीन तुळस लावावी लागते. परंतु आता ही सुकलेली जी तुळस आहे तर त्याचं काय करावं, तर काही लोक असतात तर ती तुळस कुठेही फेकून देतात. तर तसं केल्यानं आपल्यावरती लक्ष्मी माता नाराज होईल, कारण तुळशी मातेचा अपमान करणं म्हणजेच माता लक्ष्मीचा अपमान केल्यासारखं होतं. त्यामुळं आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य येण्याची शक्यता असते त्यामुळं ही सुकलेली तुळस कुठेही फेकू न देता एकतर ती वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायची आहे किंवा मी तुम्हाला आता जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुळशी पूर्णपणे सुकली असेल तर त्या तुळशीच्या आपल्याला सर्व काड्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या काड्या स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायच्या, त्यानंतर सुकवून घ्यायच्या आणि नंतर तुम्हाला या काड्यांची बारीक पूड करायची आहे आणि बारीक पूड करून घेऊन ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. दररोज सकाळी देवपूजा करताना आपण भगवान श्रीहरी विष्णूंना, बाळकृष्णाला चंदनाचा टिळा लावतो. तर या चंदनामध्ये आपण ही तुळशीच्या काड्यांची जी पावडर केलेली आहे तर ती मिसळून ठेवायची आहे आणि दररोज सकाळी देवपूजा करताना भगवान श्रीहरी विष्णूंना आणि श्री बाळकृष्णाला ही पावडरीचा जो टिळा आहे, चंदनाचा टिळा आहे तर तो लावायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना जर तुम्ही नैवेद्य अर्पण करत असाल आणि त्यावर जर तुळशीचं पान नसेल तर तो नैवेद्य कधीही पूर्ण होत नाही, अपूर्ण असतो. इतकं या तुळशीच्या पानाचं महत्त्व आहे आणि म्हणूनच भगवान श्रीहरी विष्णूंचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहावा यासाठी दररोज देवपूजा करत असताना आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंना या चंदनामध्ये जी तुळशीची पावडर मिक्स केलेली आहे तर त्याचा टिळा लावायचा आहे, जेणेकरून भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील. त्याचबरोबर देवपूजा झाली की ही जी पावडर आहे तर ती आपल्या संपूर्ण कुटुंबातील सर्व सदस्यांना ही जी पावडर केलेली आहे तर ती लावायची आहे. यामुळं मन शांत राहतं आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो, आत्मविश्वास वाढून मन एकाग्र होतं. रोज सकाळी अर्धा चमचा तुळशीच्या काड्यांची पावडर आणि अर्धा चमचा जर मधाचं सेवन केलं तर आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते आणि व्यक्तीची रोगप्रतिकारक क्षमता जर मजबूत असेल तर कोणताही आजार असेल तर त्याचा सामना आपण सहज करू शकतो आणि त्यासाठीच अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी, परिवारासाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, परंतु कितीही कष्ट केले, मेहनत केले तरी देखील आपल्या केलेल्या मेहनतीला फळ प्राप्त होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असते. घरामध्ये असणारे सततचे आजारपण किंवा इतर जे दोष असतात त्यामुळे आपण ही सर्व संकटं दूर करण्यासाठी काही उपाय करत असतो. त्यासाठी आपल्याला या तुळशीच्या वाळलेल्या काड्या थोड्याफार घ्यायच्या आहेत. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि यावरती तुम्हाला या तुळशीच्या काड्या देवघरासमोर ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र जप येत असेल तर तो बोलायचा आहे. या तुळशीच्या काड्यांवर तुम्हाला तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, जी कोणतीही अडचण असेल तर ती बोलून दाखवायची आहे आणि या लक्ष्मी स्वरूप तुळशीच्या काड्यांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर या अभिमंत्रित झालेल्या ज्या काड्या आहेत तर त्या या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत, याची पोटली तयार करायची आहे. आणि आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर त्या दरवाजाच्या वरती आतल्या बाजूला आपल्याला ही पोटली बांधायची आहे. दररोज सकाळी देवपूजा करताना आपल्याला या पोटलीची देखील पूजा करायची आहे.
तर अशाच प्रकारची दुसरी पोटली तयार करून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्या घरातील जे धनधान्य आहे तर त्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या काड्या टाकू शकता. त्याचबरोबर सकाळी ज्यावेळेला आपण स्नान करतो तर त्यावेळेला देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या तुळशीच्या काड्या किंवा तुळशीची वाळलेली पानं आपल्याला टाकायची आहेत, जेणेकरून आपल्या शरीरावर जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होऊन आपल्या शरीरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आपल्या कुटुंबातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही तुळशीची पानं किंवा तुळशीच्या काड्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर रोज संध्याकाळी झोपताना तुळशीची काही सुकलेली पानं आणि काड्या आपल्याला पाण्यामध्ये टाकायच्या आहेत एका भांड्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपली देवपूजा झाल्यानंतर हे जे पाणी आहे तर हे संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. हा उपाय तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला केला तरी देखील चालेल. आणि तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे, कोणी एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा इतर कोणतेही दोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये एखादा व्यक्ती जर सतत आजारी पडत असेल किंवा एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल तर त्यावर देखील आपल्याला हे तुळशीचं पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर तुळशीचं जे आपण पाणी केलेलं आहे तुळशीच्या पानाचं किंवा काड्यांचं तर ते देखील आपण या आजारी व्यक्तीला देऊ शकता, जेणेकरून त्याच्या आजारासंबंधित ज्या समस्या असतील तर त्या देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्यावर देखील आपल्याला अशा प्रकारचं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी अडथळे असतील, अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होणार आहे. व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि ते जर काम पूर्ण होत नसेल तर त्यावेळेला देखील तुम्ही तुळशीच्या काड्या ज्या आहेत तर त्या तुमच्या जवळ ठेवू शकता. तुळशी ही माता लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळं आपण जर अशा प्रकारे या सुकलेल्या तुळशीच्या काड्यांचे किंवा तुळशीच्या पानांचे जर उपाय जर केले तर तुळशी मातेचा म्हणजेच माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरिविष्णूंचा आपल्यावर नेहमी कृपाआशीर्वाद राहणार आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी तर त्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णू हे नेहमी वास करत असतात आणि त्यामुळेच आपण या तुळशी मातेचा अपमान न करता म्हणजे सुकलेली तुळशी इकडं तिकडं फेकू न देता आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी अशा प्रकारे या तुळशी मातेचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर हा उपाय करत असताना आपल्याला तुळशी मातेचा जो मंत्र आहे तर तो देखील जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. उपाय करत असताना शक्यतो शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी आपल्याला हे उपाय करायचे आहेत किंवा कोणत्याही विशिष्ट तिथीना तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच आपण केलेल्या उपायाचं, या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीच्या वाळलेल्या काड्यांचा उपाय कसा करायचा आहे तर तो पाहिलेला आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.